शेतामध्ये पहिल्या पावसात शेजारच्या वहिनीच्या शेतामधील झोपडीमध्ये वहिनीला दिवसभर. पावसामध्ये शेजारची वहिनी ओली झाली होती. मला तिचे नको ते. मग मी सर्व भान विसरून तिथेच. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं रंगसांज मराठी कथा चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझे नाव अविनाश. मला सर्व अवी म्हणतात. माझे वय बावीस वर्षे आहे. मी आता आमची शेती बघतो. माझे पप्पा पोस्टमध्ये नोकरीला आहे, त्यामुळे ते कधी शेतात जात नाही. मलाच सर्व शेती बघणं पडते. मम्मी घरीच असते. मी एकुलता एक मुलगा आहे, त्यामुळे मी एकटाच शेती बघत असतो. शेती पण जास्त नव्हती आमच्याकडे. आमच्या शेताच्या शेजारी एक शेत होतं रचना वहिनीचं. रचना वहिनीच्या शेतामध्ये त्यांचा नवरा कधी कधी येत असे, कारण तो दुसरीकडे मजुरी करत होता. रचना वहिनी एकट्या त्यांच्या शेतामध्ये काम करत. रचना वहिनी चांगल्या दिसत होत्या. त्यांचे वय पण जास्त नव्हते. त्यांचे लग्न लवकर झाले होते. एकदम दिसायला छान होत्या रचना वहिनी. त्यांच्या शेतामध्ये एक झोपडी होती छोटीशी. उन्हाळ्यात त्या तिथेच जेवण वगैरे करत होत्या. उन्हाळ्यात कधी कधी रचना वहिनी शेतामध्ये येत होत्या. मी पण येत असे चक्कर मारायला शेतामध्ये. रचना वहिनीला बघून मला तर मी कधी पण रचना वहिनी सोबत बोलायचो. रचना वहिनी सोबत माझी चांगलीच ओळख झाली होती. मी रचना वहिनीची मस्करी पण करत असे. रचना वहिनी मला नेहमीच म्हणत होत्या की लग्न कधी करणार आहे. मी त्यांना म्हणत, काय करायचं लग्न करून? रचना वहिनी मला, मग का आयुष्यभर असाच राहशील का? मी म्हणालो, नाही, करेन ना लग्न पण. रचना वहिनी मला जेव्हा पण म्हणाली की लग्न कर, मी त्यांची मस्करी करत आणि त्यांना म्हणत, लग्न झाले की खूप टेन्शन असतं. रचना वहिनी म्हणत, असे टेन्शन नसते काही. मी त्यांना विचारत, काय काय होत असतं मग? मी असं बोललो तर रचना वहिनी हसत असे आणि मला म्हणत, समजेल तुला नंतर तुझं लग्न झाले की.
रचना वहिनी जेव्हा पण शेतात येत असे माझ्यासोबत खूप वेळ बोलत बसत होत्या. मला वहिनीसोबत बोलायला आवडायचे. माझ्या मनात तर त्यांच्याबद्दल वेगळंच काही होतं, पण मी कधी बोलून दाखवलं नाही. आता उन्हाळा संपला होता, पावसाळा सुरू होणार होता. आता तर शेतीतील कामे आवर आवरण्यासाठी मी रोज पण शेतामध्ये जात होतो. मला रचना वहिनी काही दिसत नव्हत्या शेतामध्ये. एक दिवस मला रचना वहिनी दिसल्या. मी त्यांना विचारले की खूप दिवसापासून तुम्ही आल्या नाही शेतामध्ये. रचना वहिनीचा नवरा आजारी असल्याने त्या शेतामध्ये चार पाच दिवसानंतर येत असे. आज रचना वहिनी शेतामध्ये होत्या. आजूबाजूला शेतामध्ये दूरपर्यंत कोणी दिसत नव्हते. पावसाळ्याची सुरुवात होती. आभाळ तर खूप आले होते. असे वाटत होते की खूप पाऊस येणार. पहिलाच पाऊस होता. नंतर हळूहळू पाऊस सुरू झाला आणि अचानक वाढला. मी थोडा ओला झालो होतो. माझ्याकडे छत्री होती. मी बघितले की रचना वहिनी त्यांच्या शेतामधल्या झोपडीमध्ये जात होत्या. त्यांनी मला हाताने इशारा केला की इकडे ये म्हणून. मग मी पण झोपडीकडे गेलो. रचना वहिनी पूर्णपणे ओली झाली होती. मी रचना वहिनीला म्हणालो, तुम्ही तर पूर्ण ओल्या झाल्या. रचना वहिनीकडे मी एक नजर टाकली आणि मला त्यांचे नको ते, कारण त्या ओल्या झाल्याने सर्व काही मला तर कसे तरी होऊ लागले. झोपडी खूप छोटी होती. झोपडीमध्ये दोन जण कसे तरी बसत होते. रचना वहिनीला आता खूप थंडी वाजत होती. रचना वहिनी मला चिकटून बसली. मला तर त्यांचा स्पर्श खूप काही, मला तर आता क्षणभर पण राहवले नाही आणि मी लगेच तिथे झोपडीमध्ये. रचना वहिनी पण एकदम शांत होत्या. त्यांनी मला तर थोडा पण विरोध नाही केला. मला पण आता खूप धीर आला आणि मी तर सर्व भान विसरून. पाऊस सुरू झाला होता तेव्हा सकाळचे अकरा वाजले होते. पाऊस दिवसभर सुरू होता आणि झोपडीमध्ये मी आणि रचना वहिनी दिवसभर. आता संध्याकाळचे पाच वाजले आणि पाऊस बंद झाला. मी झोपडीमधून बाहेर आलो. रचना वहिनी पण सर्व आवरून बाहेर आली आणि आम्ही घरी निघालो. रस्त्याने तर रचना वहिनी मला एक शब्द पण बोलत नव्हती. मी पण शांतपणे चालत होतो. आता आम्ही घरी पोहोचलो. माझे घर आणि रचना वहिनीचे घर दूर दूर होते. दुसऱ्या दिवशी मी शेतामध्ये आलो. मला रचना वहिनी दिसली आणि मी लगेच रचना वहिनीकडे गेलो. रचना वहिनी तर एकदम अगोदर सारखं बोलू लागल्या.
काल पावसामध्ये जे झालं तो विषय पण त्यांनी काढला नाही आणि मी पण नाही. नंतर दोन तीन दिवसानंतर परत पाऊस सुरू झाला आणि रचना वहिनी झोपडीकडे जात असताना मी बघितले आणि मी पण तिकडे निघालो. रचना वहिनीने माझ्याकडे बघितले. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे.